मिरजेत कोयत्याने वार करून एका गुन्हेगाराचा केला खून. मिरज शहरातील कमानवेस परिसरात रेकॉर्डवरील गुन्हेगारावर पूर्ववैमनस्यातून कोयत्याने हल्ला झाला. यात रक्ताच्या थारोळ्यात तो पडला आणि घटनास्थळी मृत्यू झाला. कुणाल दिनकर वाली असे त्याचे नाव आहे. तो नुकताच मोक्यातून जामिनावर आला होता. शहरात झालेल्या घटनेने खळबळ उडाली. मिरज शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. संशयितांनी पूर्वीच्या वादातून खून केल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मिरज शहरातील मध्यवर्ती भाग म्हणून कमानवेसला ओळखले जाते. काल रात्री साडेनऊच्या सुमारास मृत वाली त्या ठिकाणी आला होता. वाली हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून तो नुकताच मोक्यातून जामिनावर आला आहे. जामिनावर मुक्त झाल्यापासून त्यांची आणि संशयिताची धुसफूस सुरू होती. तो कमानवेस चौकात आल्यानंतर संशयित हल्लेखोर त्या ठिकाणी आले. त्यांनी वाद घालण्यास सुरुवात केली. त्यावेळी कोयत्याने त्याच्यावर वार केले. वार इतके वर्मी होते की वाली हा रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्यानंतर हल्लेखोरांनी पळ काढला. अतिरक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान खुनाची घटना समोर आल्यानंतर शहरात खळबळ उडाली. पोलीस उपाधीक्षक व पोलीस निरीक्षक यांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. संशयित दोघांची नावे समोर आली असून त्यांच्या शोधासाठी मिरज शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेची दोन पथके रवाना करण्यात आल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले.